नमस्कार मंडळी, आपलं मनापासून स्वागत आहे श्रद्धाज या माहितीपूर्व चॅनलवरती. तर आज आपण बोलणार आहोत एका अशा साध्या पण चमत्कारी वस्तूबद्दल, ते म्हणजे मीठ. होय, तेच मीठ जे आपल्या रोजच्या स्वयंपाकात आपण वापरतो, तेच मीठ आपलं घराचं नशीबही बदलू शकतं, हे तुम्हाला माहीत आहे का? वास्तुशास्त्र आणि ऊर्जाशास्त्रानुसार मीठ म्हणजे एक शक्तिशाली शुद्ध करणारा घटक आहे, जो नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि घरात सकारात्मकता निर्माण करतो. मिठाचं महत्त्व म्हणजे आयुर्वेद, वास्तू आणि अध्यात्म या तिघांच्या दृष्टीने मिठाचं खूप महत्त्व आहे. मीठ आपल्या शरीरात संतुलन राखतं, तसंच आपल्या घरातील वातावरणही संतुलन निर्माण करतं. जसं मीठ अन्नाला चव देतं, तसंच ते आपल्या घराला शांती आणि संतुलन देतं. जपान, चीन आणि भारत या तिन्ही देशामध्ये मिठाला खूप महत्त्व आहे. याला एनर्जी प्युरिफायर असं देखील म्हटलं जातं. कधी लक्ष दिलं आहे का, मीठ मंदिरात किंवा देवघरात कधीच ठेवत नाहीत, कारण की मीठ नकारात्मक ऊर्जा ओढून घेतं. पण योग्य ठिकाणी ठेवलं तर हेच मीठ तुमचं नशीब देखील खुलू शकतं. काचेच्या भांड्यातील मीठ कसं ठेवावं? काचेच्याच भांड्यात मीठ ठेवायचं का म्हणतात? काच म्हणजे पारदर्शकता, शुद्धता आणि स्पष्टता. काचेच्या भांड्यात ठेवलेलं मीठ घरातील वायू आणि ऊर्जा शोषतं. एक स्वच्छ पारदर्शक काचेचं भांडं घ्या, त्यात साधं किंवा सेंधव मीठ भरून ठेवा. हे भांडं घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात किंवा बाथरूममध्ये ठेवा. हे ठिकाण घरातील जड स्थिर ऊर्जा साठवून ठेवतं. मीठ येथे ठेवल्याने त्या ठिकाणी जमा झालेली नकारात्मक ऊर्जा शोषली जाते. हे मीठ दर सात ते दहा दिवसांनी मीठ बदला. जुनं मीठ थेट टॉयलेटमध्ये टाका आणि पुन्हा नवीन मीठ त्या ठिकाणी भरून ठेवा. यामुळे घराचं ऊर्जा संतुलन कायम राहतं. वास्तुशास्त्रानुसार मिठाचे फायदे खूप आहेत. तसेच वास्तुशास्त्र सांगतं की मिठात अग्नी आणि अप तत्वाचं सुंदर संतुलन असतं. हे दोन तत्व नकारात्मक स्पंदनांना शोषून घेऊन जागेचं शुद्धीकरण करतात. तसेच मिठामुळे धनप्राप्ती देखील वाढते. काचेच्या भांड्यात ठेवलेलं मीठ घरात धनवृद्धी आणि नशीब वाढवणारी ऊर्जा आकर्षित करतं.
भांडण कमी होतात. घरात सतत वाद, तणाव असता अवस्था असेल तर मीठ ठेवल्याने ती ऊर्जा कमी होते, आरोग्य सुधारतं. मिठाच्या उपस्थितीमुळे हवेत असलेली जड ऊर्जा कमी होतं, मन शांत आणि शरीर हलकं वाटतं. तसेच स्वच्छतेचं प्रतीक देखील आहे मीठ. मीठ म्हणजे शुद्धता. जसं आपण साफसफाई करतो तसंच मीठ ऊर्जेची साफसफाई करतं. घरातील विविध ठिकाणी मिठाचा उपयोग केला जातो. तर बाथरूममध्ये जसं की एक छोटं काचेचं भांडं मिठाने भरून कोपऱ्यात ठेवावं. दर आठवड्याला ते बदलत राहा. घरातील त्यामुळे थकवा आणि जडपणा कमी होतो. स्वयंपाकघरात मीठ ठेवताना भांडं झाकून न ठेवता त्याचा झाकण अलगद लावून ठेवा. त्यामुळे मीठ जास्त काळ ताजं राहतं आणि ऊर्जायुक्त राहतं. तसेच प्रवेशद्वाराजवळ कधीकधी बाहेरून नकारात्मक ऊर्जा घरात येते. दरवाजाजवळ छोटंसं मिठाचं भांडं ठेवलं की ती ऊर्जा आतमध्ये येत नाही. तसंच जर तुम्हाला झोप नीट येत नसेल तर बेडच्या बाजूला लहान काचेचं भांडं ठेवून त्यामध्ये मीठ ठेवा. मीठ हळूहळू तणाव शोषून घेतं आणि झोप देखील आपली सुधारते. तर आध्यात्मिक अर्थ आणि नशीब बदलण्याची गोष्ट, मीठ म्हणजे पृथ्वीचं संतुलन. ज्या घरात नित्य शांती असते तेथे मिठाचा योग्य वापर नक्कीच होतो. मीठ हे नकारात्मकतेचं स्पंज आहे. ते ज्या ठिकाणी ठेवतो तेथील सगळी नकारात्मकता खेचून घेतं. खूप लोक म्हणतात की मीठ ठेवल्यापासून घरात शांतता वाढले, वाद कमी झाले आहेत, काम सहज पार पडतात. तर हे काही अंधश्रद्धा नाही आहे, तर ऊर्जा संतुलनाचं हे विज्ञान आहे. म्हणूनच पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरात मीठ वापराल तेव्हा नक्कीच आठवा की हेच मीठ तुमचं नशीबही बदलू शकतं. जर तुम्हाला ही माहिती जर उपयुक्त वाटली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि जर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. आणि अशाच माहितीपूर्व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.